नमस्कार, तर पिंगा गं पोरी पिंगा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की तेजा झोपलेली असते. तेव्हाच आता तिथे कोणीतरी येतं आणि तेजाला म्हणायला लागतं की गुड मॉर्निंग बेबी. आता तेजा खूप शॉक होऊन त्याच्याकडे बघायला लागते आणि परत आनंदाने ओरडायला लागते आणि उठून त्याला मिठी मारते. तर आपण पाहतो की ते दुसरं तिसरं कोणी नसून आपला हर्षित असतो. आता तेजा हर्षितवर खूपच चिडलेली असते आणि म्हणते की काय रे, असा अचानक येतो, आधी तुला कॉल करता येत नाही का? आणि परत विचारायला लागते की बरं सांग मला की तुझा इंदोर दौरा कसा होता. यावर आता हर्षित तेजाला म्हणतो की नंतर बोलूया हे सगळं, तुझ्यासाठी मी आधी काहीतरी आणलं आहे. आता हर्षित तेजाला एक गिफ्ट देत म्हणतो की हे घे, उघड आणि सांग की तुला कसं वाटलं आहे तुझं गिफ्ट. आणि तो तेजाला म्हणायला लागतो की हे गिफ्ट देण्यासाठी मी खूप विचार केला, माझं स्वप्न आहे, हे बघ. आता तेजा ते गिफ्ट ओपन करून बघते तर त्यामध्ये खूप सुंदर असं छोटंसं मंगळसूत्र असतं. आता तेजा खूप शॉक होऊन त्या मंगळसूत्राकडे बघायला लागते आणि खूप इमोशनलसुद्धा होते आणि हर्षितला म्हणायला लागते की खूप सुंदर आहे आणि किती नाजूक आहे. आता हर्षित तेजाला म्हणायला लागतो की तेजा, हे मी सगळ्यांसमोर असं तू बोलते ना लग्नामध्ये साक्षीला, तेव्हा तेजा आश्चर्याने विचारते की साक्षीला काय, आणि विचारायला लागते की कोण आहे साक्षी ही. आता हर्षित खरं सांगा कोण आहे ही साक्षी, नक्की इंदोरला गेला होतास ना तू? तेव्हा आता हर्षित तेजाला समजावण्याचा प्रयत्न करायला लागतो की अगं तेजा, आपण नाही का ते म्हणतो लग्नामध्ये सगळ्यांच्या समोर मंगळसूत्र साक्षीला. तेजा मात्र आता साक्षीला हे ऐकून खूपच चिडलेले असते आणि म्हणत असते की कोण आहे साक्षी, सांग ना. तेव्हा आता हर्षित तेजाला खूप समजावण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याला काही मराठी बोलता येत नसतं, त्यामुळे तो अडखळत असतो आणि तेजाला म्हणत असतो की देवा ब्राह्मणाच्या साक्षीने. यावर आता हर्षित खुश होत म्हणतो की हो, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मी हे मंगळसूत्र तुला घालू इच्छितो. यावर आता तेजा खूप हसायला लागते आणि म्हणते की खूप सुंदर आहे, आपलं स्वप्न नक्की पूर्ण होणार आहे लवकरच. आता हर्षितला अचानक कोणाचा तरी कॉल येतो म्हणून तो कॉल रिसीव्ह करायला बाहेर जातो. आता तेजा इकडे मंगळसूत्र बघून खूपच खुश असते आणि त्या मंगळसूत्राकडे खूप कौतुकाने बघत असते आणि म्हणायला लागते की इतका मोठा चेंज, डायरेक्ट मंगळसूत्र. आणि ती ते मंगळसूत्र आता घालून बघते आणि स्वतःकडे बघून खूपच लाजत असते आणि म्हणते की काहीतरी वेगळंच वाटतंय ना, एक काम करते, सेल्फी काढते आणि आमच्या ग्रुपवर पाठवते, सगळ्यांच्या पायाखालची ना जमीनच सरकली पाहिजे असं म्हणून ती आता तिची सेल्फी काढते आणि ग्रुपवर सेंड करते आणि सगळ्यांच्या रिप्लायची वाट बघायला लागते, मात्र कुणीही रिप्लाय देत नाही. तेव्हा तेजा खूपच चिडते आणि म्हणते की जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा कोणीच अवेलेबल नसतं. आता तेजा थोडीशी उदास होतच ते मंगळसूत्र काढून ठेवते. तितक्यात तिथे हर्षित येतो आणि म्हणायला लागतो तेजाला की तेजा ऐक ना, आपण ते वल्लरीताई आणि मनोज दादाला कॉंग्रॅच्युलेट करून येऊया ना, मी खूप दिवस झाले त्यांना भेटलो नाही आहे ना, ती नवीन केस जिंकली, नवीन घर घेतलं, मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा तेजा म्हणते की हो आपण भेटूया त्यांना, तू आधी फ्रेश हो. तर दुसरीकडे आपण पाहतो की वल्लरी आणि मनोज नाश्ता करत असतात, मात्र दोघेही एकमेकांशी काहीच बोलत नसतात. मनोज वल्लरीकडे फक्त बघत असतो तर वल्लरीसुद्धा मनोजकडे बघत असते. तितक्यातच आता डोअरबेल वाजते, तेव्हा मनोज जाऊन दरवाजा उघडतो तर समोर हर्षित आणि तेजा असतात.
आता हर्षितला बघून मनोज खूपच खुश होतो आणि आनंदाने त्याला मिठी मारतो आणि म्हणतो की आणि तो हर्षितशी बोलायला लागतो. तेव्हा आता हर्ष तेजाही तिथेच उभी असते आणि ती म्हणायला लागते की मनोज मी पण आहे हा इथे उभी. तेव्हा आता मनोज म्हणतो की सॉरी हा, मी तुम्हाला बघितलं नाही तेजाताई, प्लीज या ना. आता वल्लरीसुद्धा खुश होऊन तिथे येते आणि या दोघांकडेही बघायला लागते. आता तेजा मनोजला म्हणते की तू मला कितीही इग्नोर केलंस ना मनोज, तरी मी या घरात येणारच आहे. तेव्हा आता मनोज म्हणतो की मी कशाला तुम्हाला इग्नोर करीन तेजाताई, शेवटी हे तुम्हा पिंगा गर्ल्सचंच घर आहे ना. आता वल्लरी म्हणते की तेजाताई तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, ते आपले अशीच मस्ती करत असतात. आता हर्षित आणि मनोज मस्त गप्पा मारत असतात. आता ते आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता तेजा वल्लरीकडे बघायला लागते आणि रागातच तिचा हात पकडते आणि म्हणते की इकडे ये. तेव्हा वल्लरी खूप आश्चर्याने तेजाकडे बघायला लागते. तेव्हा तेजा वल्लरीला म्हणते की काय केलंस तू? वल्लरीला मात्र काहीच समजत नसतं की तेजा नक्की कशाबद्दल बोलते. तेव्हा तेजा सांगते की मी एवढा फोटो पाठवला आपल्या ग्रुपवर आणि कुणीच बघितला नाही तो. आता तेजा तिच्या मोबाईलमधील फोटो दाखवत म्हणायला लागते की हा फोटो पाठवला होता मी. वल्लरी आता फोटोकडे बघत म्हणायला लागते की तेजाताई खूप सुंदर दिसताय तुम्ही. आता तेजा मात्र खूपच चिडलेली असते आणि ती वल्लरीला लगातार बडबड करत असते. तेव्हा वल्लरी तेजाला सॉरी म्हणायला लागते आणि म्हणते की बरं या, असू द्या, सॉरी, तुम्हाला चहा देते असं म्हणतच ती आता तेजाला चहा प्यायला घेऊन जाते. तर आता इकडे डायनिंग टेबलवर मनोज आणि हर्षित मस्त गप्पा मारत बसलेले असतात. आता हर्षित वल्लरीला म्हणतो की वल्लरीताई खूप दिवस झाले तुमच्या हातचा चहा नाही पिलो ना. तेव्हा वल्लरी म्हणते की हो देते हा, लगेच देते असं म्हणून आता वल्लरी चहा आणण्यासाठी म्हणून तिथून जायला लागते. तेव्हाच आता वल्लरीचा फोन वाजायला लागतो. तेव्हा तेजा वल्लरीला सांगते की वल्लरी तुझा फोन वाजतोय. तेव्हा वल्लरी आता त्या फोनकडे बघायला लागते आणि थोडीशी घाबरते. आता वल्लरीचा फोन वाजत असतो आणि हर्षित, मनोज, तेजा तिघेही वल्लरीकडे बघत असतात, कारण वल्लरी तो फोन रिसीव करत नसते. आता तेजा विचारायला लागते की कुणाचा फोन आहे. तेव्हा वल्लरी अडखळत सांगायला लागते की ते क्लायंटचा फोन आहे. तेव्हा आता हर्षित वल्लरीला म्हणतो की म्हणजे वल्लरीताई ही पंचवीसावी केससुद्धा तू नक्की जिंकणार. यावर तेजा म्हणते की हे बघ, या आधीच्या केसेस सगळ्या केसेससुद्धा वल्लरी जिंकले, त्यामुळे ही केससुद्धा वल्लरी जिंकणार आणि तो जो गुन्हेगार आहे ना त्याला जेलमध्ये टाकणार, बघच तू. तेव्हा वल्लरी खूपच घाबरते आणि मनोजकडे बघायला लागते. तर मनोजसुद्धा वल्लरीकडे बघत असतो. आता परत एकदा वल्लरीचा फोन वाजायला लागतो. तेव्हा तेजा विचारते की वल्लरी अगं तू फोन का नाही उचलत आहे, सगळं ठीक आहे ना? तेव्हा वल्लरी सांगते की आता तुम्ही आलात ना तर नंतर बोलीन मी. आता मनोज मध्येच म्हणतो की मी काय म्हणतो, कामाच्या गोष्टी तर होतच राहतील, पण मला आधी सांगा हर्षित आणि तेजाताई तुम्ही लग्न कधी करताय? यावर हर्षित सांगतो की तेजा म्हणेल तेव्हा. तेव्हा सगळेच आता हसायला लागतात. तर आता यानंतर आपण पाहतो की वल्लरी जरा खूपच टेन्शनमध्ये असते आणि ती मनातच म्हणत असते की मी काय करायला हवं आहे नक्की, माझं मन मला सांगतं की ही केस घेणं खूप गरजेचं आहे, वल्लरी कुणीतरी न्यायासाठी तुझ्याकडे आशेने बघतंय. आणि परत ती विचार करत म्हणते की पण मग यात यांचं नाव आलं तर, असं म्हणतच वल्लरी खूपच टेन्शनमध्ये असते. तितक्यात आता तिथे मनोज येतो आणि वल्लरीला म्हणायला लागतो की वल्लू खरंच सॉरी, मी खूप रूडली वागलो गो तुझ्याशी, कामाच्या गडबडीत बोलून गेलो. तेव्हा वल्लरी म्हणते की ठीक आहे, पण आता मला सांगा की या केसचं काय करायचं पुढे? यावर आता मनोज लगेचच वल्लरीला म्हणतो की नको घेऊस ती केस. तेव्हा वल्लरी खूप आश्चर्याने मनोजकडे बघायला लागते. यावर मनोज म्हणतो की अगं मोसमी केमिकल्सवाले माझे क्लायंट्स खूप जेन्युइन आहेत गं, आतापर्यंत त्यांनी सगळी खबरदारी घेतली आणि कामगारांच्या हिताचा सुद्धा विचार करतायत. आता हे सगळं ऐकून वल्लरी खूप शॉक होऊन मनोजकडे बघत असते. आता वल्लरी मनोजला म्हणते की जर का ते कामगारांचा इतकाच विचार करत असते तर भरत सोनवणेचा खून कसा झाला ते सांगाल मला? यावर आता मनोज हे ऐकून खूप घाबरतो आणि म्हणतो की अगं काय बोलतेस तू, भरत सोनवणेचा खून नाही झालाय आणि अपघातही नाही आहे आणि षडयंत्रही नाही आहे. तो कामावर असताना योगायोगाने त्याला हार्ट अटॅक आला आणि तो गेला, याच्यामध्ये कंपनीच्या मालकाची काय चूक आहे? यावर आता वल्लरी एकदम शांतपणे मनोजला म्हणते की हे बघा, हार्ट अटॅक अजून प्रूव्ह नाही झाला आहे आणि पोस्टमार्टम रिपोर्ट अजून यायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आउटडेटेड मशिनरीज आणि भरत सोनवणे या दोन्ही गोष्टींचा काहीतरी संबंध आहे असं मला वाटतंय आणि इनडायरेक्टली या सगळ्या गोष्टींमुळे फॅक्टरीच्या मालकावर डाऊट येतोय. तेव्हा आता मनोज खूपच टेन्शनमध्ये येतो आणि वल्लरीला म्हणायला लागतो की ऐक ना वल्लू, प्लीज नको ना घेऊ ही केस. म्हणजे काय आहे, या केसची प्रोसिजर एकदा सुरू झाली ना तर कुठलाही गुन्हा नसताना सगळे अडकतील गं आणि त्यातून माझी सुटका नाही होणार. तेव्हा आता वल्लरी मनोजला म्हणायला लागते की एक विचारू का तुम्हाला, तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही सर्टिफिकेट द्यायला जरा घाई केली? यावर आता मनोज लगेचच वल्लरीला म्हणतो की तुला असं नाही का वाटत की मी हा निर्णय कामगारांचा विचार करून घेतलाय? कंपनी बंद पडली असती तर हजारो कामगार रस्त्यावर आले असते, बेरोजगार झाले असते. मी प्रॉमिस करतो तुला की यापुढे मी कुणावरही असा आंधळा विश्वास नाही ठेवणार. यावर आता वल्लरी मनोजला म्हणते की हे बघा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण तुम्ही मला सांगा की दौलत सोनवणे आणि त्यांची सून दोघेजण माझ्याकडे न्यायासाठी डोळे लावून बसलेत आणि या आणि ते माझ्याकडे याच आशेने बघतायत. मी त्यांच्यावर असा अन्याय होताना कसं पाहू शकेल, सांगा, तुम्हीच सांगा. तेव्हा आता मनोज वल्लरीवरती चिडत म्हणायला लागतो की अगं पण तुला माझी, आणि तो लगेचच परत शांत होतो आणि म्हणतो की तुला माझी परिस्थिती समजत नाही आहे का वल्लू? माझी काहीही चूक नसताना मला जो त्रास होईल त्याचं काय? आपण घरातल्या घरातल्या घरात कोर्ट कोर्ट खेळायचं का? नाही ना, म्हणून सांगतोय वल्लू ऐक ना, नको घेऊ ना ती केस. यावर आता वल्लरी मनोजकडे फक्त बघत असते आणि तिला काही समजत नसतं की काय उत्तर द्यायचं आणि ती म्हणते की ठीक आहे, बघूया काय होतंय ते, असं म्हणूनच आता वल्लरी तिथून निघून जाते. तर इकडे मनोज खूपच घाबरून गेलेला असतो. तर आता यानंतर आपण पाहतो की वल्लरी आता ऑफिसमध्ये आलेली असते आणि अजूनही ती टेन्शनमध्येच असते. आता ती विचार करत म्हणते की हे जे बोलत होते ते बरोबर आहे का? मी ही केस घ्यायला नको आहे का? पण जर खरोखरच भरत सोनवण्याचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झाला नसेल तर? आता तितक्यात दौलत सोनवणे आणि त्यांची सून सानिका तिथे येतात. आता दौलत सोनवणे विचारायला लागतात की ताई येऊया का आत?
येऊ का आत? आता वल्लरी त्यांच्याकडे बघायला लागते आणि म्हणते की हो या ना. आणि या दोघांना बघून ती जरा टेन्शनमध्ये येते. आता दौलत सोनवणे वल्लरीला म्हणायला लागतात की ताई इतके फोन केले पण तुम्ही एकही उचलला नाही. तेव्हा आता सानिकासुद्धा म्हणजेच दौलत सोनवणेची सून म्हणायला लागते की तुम्ही टाळताय का आम्हाला? यावर वल्लरी म्हणते की नाही नाही, असं का करीन मी. यावर सानिका म्हणायला लागते की ताई तुमच्यासाठी ही फक्त एक केस असेल पण आमच्यासाठी न्यायाची लढाई आहे, कुणीच आमची मदत करत नाही आहे. आणि ती हात जोडत वल्लरीला म्हणायला लागते की मोठ्या आशेने आलोय हो तुमच्याकडे. आता वल्लरी काहीच न बोलता त्यांच्याकडे फक्त बघत असते आणि ती मनातच म्हणते की किती वेदना आहेत या डोळ्यात, आभाळा एवढं दुःख असूनही न्याय मागते आणि मी काहीच का करू शकत नाही हिच्यासाठी. तर आता दौलत सोनवणेसुद्धा म्हणायला लागतात की आमची सगळी आशा आता तुमच्यावरच आहे ताई, काहीतरी करा. असं म्हणतच ते दोघेही आता वल्लरीसमोर हात जोडतात. तेव्हा वल्लरीला खूपच वाईट वाटत असतं आणि ती त्या दोघांनाही म्हणायला लागते की हे बघा, पोस्टमार्टम रिपोर्ट अजून आले नाहीत, जोपर्यंत ते येत नाहीत ना तोपर्यंत केसमध्ये पुढे आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा आता सानिका म्हणायला लागते की पण मग रिपोर्ट कधी येणार आहेत? यावर वल्लरी सांगते की तुम्ही नका काळजी करू, लवकरच येतील, मी पर्सनली लक्ष देईन यामध्ये. आता दौलतराव वल्लरीला म्हणतात की ताई तुम्हाला एक विचारू का, आमची केस घेणार आहे ना तुम्ही नक्की? तेव्हा वल्लरी खूप आश्चर्याने त्यांच्याकडे बघायला लागते. तर दुसरीकडे आपण पाहतो की मनोजसुद्धा खूपच टेन्शनमध्ये असतो आणि त्याच्यासोबत असणारे सर त्याला म्हणत असतात की मनोज कशाला टेन्शन घेतोयस, अरे समोरच्या पार्टीचा असू दे कुठलाही वकील, करूया ना आपण मॅनेज. तेव्हा आता मनोज त्यांना म्हणायला लागतो की तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही कुठलाही वकील मॅनेज करू शकता, पण ही केस जर का माझ्या बायकोकडे म्हणजे वल्लरीकडे गेली ना तर जगातली कुठलीच ताकद तिला मॅनेज करू शकणार नाही. आता तिथेच अजून एक सर असतात, ते रागातच आता मनोजला म्हणतात की मनोज सांगत का नाहीस मग तू तुझ्या बायकोला ही केस नको घेऊस म्हणून. यावर आता मनोज म्हणतो की ज्वाला शेठ मी सांगून बघितलं तिला. यावर आता ते शेठ विचारायला लागतात की काय झालं मग, प्रॉब्लेम काय? यावर आता मनोज म्हणतो की ज्वाला शेठ ही केस जर का वल्लरीकडे गेली ना तर खरंच मला काही माहिती नाही आहे. तेव्हा आता ते दुसरेवाले सर म्हणतात की तुझी बायको आहे ना मग तिला कसं मन मनवायचं हे तुला समजलं पाहिजे. आता ज्वाला शेठ मनोजला म्हणतात की मनोज समजाव तुझ्या बायकोला. तेव्हा आता मनोज म्हणायला लागतो की ज्वाला शेठ मी तिला सगळ्या प्रकारे समजावून बघितलं, पण काय आहे की वल्लरी न्यायासाठी आणि तत्वांसाठी लढते आणि भरत सोनवण्याचा मृत्यू कसा झाला हे जर का उद्या तिला कळलं ना तर मात्र तिला रोखणं खूप मुश्किल होईल. तेव्हा आता ते ज्वाला शेठ म्हणतात की थांबायला तर पाहिजेच तिला, थांबायला तर पाहिजेच असं म्हणून ते हसायला लागतात आणि म्हणतात की मनोज तुला काहीतरी डोकं चालवावं लागेल हा. यावर मनोज म्हणतो की हो ज्वाला शेठ त्याचाच विचार करतोय. तेव्हा आता ज्वाला शेठ सोबत असणारे एक ते सर म्हणायला लागतात की मनोज आपण वहिनींना मनवायला सांगूया का गोडाचं काहीतरी. तेव्हा आता मनोज विचारतो की म्हणजे? तेव्हा ते सर सांगतात की अरे गणपती येत आहेत ना, गणपतीच्या तयारीमध्ये वहिनींचं मन डायव्हर्ट करून टाकूया. तेव्हा आता मनोज हे ऐकून जरा खुश होतो आणि म्हणतो की हो, हे होऊ शकतं. आता ज्वाला शेठ आणि ते सर दोघेही तिथून निघून जातात. तर दुसरीकडे वल्लरीला असं शांत बसलेलं बघून दौलत सोनावणेची सून सानिका विचारायला लागते की ताई काय झालं, तुम्ही अशा शांत का आहात? तेव्हा दौलत सोनावणे वल्लरीला म्हणतात की ताई कितीही पैसे लागले ना तरी काही करून आणीन मी, माझ्या भरतला न्याय मिळालाच पाहिजे. यावर वल्लरी म्हणते की हे बघा, प्रश्न फक्त पैशांचा नाही आहे, मी तुम्हाला कसं सांगू, खरंच मला समजतच नाही. आणि ती म्हणायला लागते की माझ्याकडे ऑलरेडी खूप पेंडिंग केसेस आहेत, त्यामुळे मी तुमची ही केस नाही घेऊ शकत आहे. तेव्हा आता दौलत सोनावणे आणि त्यांची सून दोघांनाही खूपच वाईट वाटतं आणि ते वल्लरीकडे बघायला लागतात. आता वल्लरी म्हणायला लागते की हे बघा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला माझ्यापेक्षा खूप बेटर लॉयर सजेस्ट करू शकते, माझे गुरु आहेत ते नानावटी सर, असं म्हणून ती नानावटी सरांचा नंबर देते आणि म्हणते की प्लीज तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, हा त्यांचा नंबर. आता सानिका दौलत सोनावणेंना म्हणायला लागते की बाबा मी तुम्हाला म्हणाले होते ना की त्या फोन घेत नाही आहेत म्हटल्यावर आपली मदत नाही करणार, असं म्हणत त्या दोघांनाही आता खूपच वाईट वाटत असतं. आता वल्लरी त्यांच्याकडे बघायला लागते आणि म्हणते की हे बघ सानिका, असं नाही आहे, मी जर ही केस घेतली नसती तरीसुद्धा यावर आता लगेचच दौलत सोनावणे म्हणतात की जाऊ दे, असेल काहीतरी अडचण तुमची, तुम्ही द्या पत्ता नानावटी साहेबांचा, आम्ही जातो त्यांच्याकडे, असं म्हणूनच आता ते तिथून निघून जातात. आता वल्लरीला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि ती स्वतःशीच म्हणते की आज पहिल्यांदा असं झालंय, कुणीतरी माझ्याकडे न्याय मागायला आलंय आणि मी शक्य असूनही त्यांच्यासाठी काहीच नाही करू शकले, असं म्हणून वल्लरी खूप टेन्शनमध्ये येते. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की मनोज आता अचानक झोपेतून दचकून जागा होतो आणि उठून घाबरून वल्लरीकडे बघायला लागतो आणि म्हणतो की बरं झालं वल्लरीने ही केस नानावटी सरांकडे दिली, नाहीतर आम्ही सगळे खूप मोठ्या संकटात अडकलो असतो. आणि यानंतर आता तो कसली तरी बॅग शोधायला लागतो आणि म्हणायला लागतो की मी ठेवलेली बॅग कुठे गेली, मात्र त्याला ती बॅग कुठेही सापडत नाही. आता मनोज एकदम घाबरून घाईघाई तिकडे तिकडे ती बॅग शोधत असतो. तितक्यात पाठीमागून कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवतं. तेव्हा मनोज घाबरून पाठी वळून बघायला लागतो आणि तो खूप शॉक होतो. आणि आजचा एपिसोड इथे संपतो. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याच्या नवीन एपिसोडसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.